नमस्कार, the mama's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण खानदेश स्पेशल वाटलेल्या डाळीपासून झुणका बनवणार आहोत. खानदेशमध्ये वाटलेल्या डाळीपासूनच झुणका बनवला जातो, ही त्यांची स्पेशालिटी आहे. तर आज आपण वाटलेल्या चण्याच्या डाळीपासून सुटसुटीत झुणका कसा बनवला जातो ते बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे मी चण्याची डाळ 4-5 तास भिजवून घेतलेली आहे आणि त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आणि डाळ वाटतानाच त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. डाळ चरबरीत वाटून घ्यायची आहे. आणि इथे फोडणीसाठी मी घेतलेला आहे कांदा. कांदा भरपूर घ्यायचा आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे, पण ही मिरची तिखट नाहीये. ही बघा, अशा प्रकारची ही फिकी मिरची आहे, म्हणून ती जास्त वाटते तुम्हाला. आता इथे कापलेला लसूण आहे आणि हा असा लसूण कापूनच घ्यायचा आहे, ठेचायचा नाहीये. कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्ता आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे मिक्सरमध्ये डाळ वाटलेली आहे आणि ती अगदी चरबरीत आहे. पाणी न घालता ही डाळ वाटायची आहे आणि थोडीफार अशी मध्ये मध्ये अख्खी ही डाळ राहिली तर ती राहू द्यायची आहे, ती छान लागते चवीला. आता आपण फोडणी करायला घेऊया. तर इथे मी पातेल्यात 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता फोडणीवरती मी राई घातलेली आहे. राई चांगली फुटली पाहिजे. राई चांगली फुटली की मग त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं. तर इथे मी आता जिरं घालत आहे. त्यावरतीच घालायचं आहे आपल्याला कापलेला लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, हे सगळं एकदाच घालून घ्यायचं आहे. आणि आता त्यावरती घालायचं आहे 1 चमचा हळद. हळद घालून फोडणी सगळी छान मिक्स करून घ्यायची आहे. मिरची आणि लसूण छान फ्राय झाला पाहिजे नेहमीप्रमाणे. 1 चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. थोडासा हिंग जास्त झाला पाहिजे. आता घालायचा आहे त्याच्यावरती बारीक चिरलेला कांदा. आता पुन्हा सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता फक्त अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. फक्त अर्धा चमचाच का घातलाय, कारण की आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी मिरच्या घातलेल्या आहेत आणि अर्धा चमचा त्याच्यामध्ये आपण लाल तिखट घातलं तर त्या झुणक्याचा रंग खूपच छान येतो, म्हणून तेवढं घालायचं आहे. आणि तेल सुटेपर्यंत कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कांद्याला छान तेल सुटायला लागलेलं आहे, व्यवस्थित असा फ्राय पण झालेला आहे. हे बघा, आता त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा मीठ. खरं तर आपण मीठ सगळ्यात शेवटी घालतो, पण इथे आधी आता आपण घालतोय कांद्यावरती, कारण की आधी कांद्यावरती मीठ घातल्याने ते मीठ मस्त छान त्याच्यामध्ये मुरलं जाईल आणि झुणक्याला सगळीकडे छान लागेल. कारण की डाळ घातल्यानंतर शिजल्यानंतर आपल्याला ते मीठ वरून घातलेलं त्या झुणक्यामध्ये मिक्स होणार नाही, म्हणून मीठ कांद्यावरतीच घालून घ्यायचं आहे. तर पुन्हा सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आता आपल्याला त्याच्यात घालायची वाटलेली डाळ. ही सगळी डाळ व्यवस्थित घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता घालायची आहे 1 चमचा धणे पावडर. धणे पावडरनी नेहमीप्रमाणेच मी तुम्हाला सांगते की त्यांनी खूप छान फ्लेवर येतो. आता पाणी घालायचं नाहीये, पण अगदी जरासं अर्धा चमचा पाणी वाटल्या डाळीच्या भांड्यातलं होतं तेवढंच मी घातलेलं आहे. पाणी घालायचं नाहीये ह्याच्यामध्ये. आता व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला झाकण मारून घ्यायचं आहे. आणि झाकण मारून 7 ते 8 मिनिटं आपण एक मोठी वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे आपले 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. बघा, आता सगळा झुणका पुन्हा एकदा खालती वरती सगळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. असा खाली तिकडे लागलेला दिसला भांड्याला तर टेन्शन घ्यायचं नाहीये.
आपण पाणी घातलेलं नसल्यामुळे तो थोडासा बुडाला लागणार आहे, पण ते काढायचं आणि तो असा करपलेला खरपूस असा छान झुणका त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. चवीला खूप छान लागतो आणि अशा प्रकारेच तो झुणका आपल्याला प्रत्येक वेळी खालवर करून सगळं मिक्स करून करायचा आहे. आता झुणक्याला वरून आपल्याला 1 चमचा पुन्हा तेल घालायचं आहे कच्चं. हे वरून कच्चं तेल घातलं झुणक्याला तर त्याची टेस्ट खूप छान येते. ही स्पेशालिटी आहे खानदेशची. आणि पुन्हा झाकण मारून ठेवायचं आहे. आता आपण पुन्हा 2 मिनिटांनी ते उघडून बघायचं आहे. बघा, आता पुन्हा ते खालवर करायचं आहे, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे पण खाली लागलेलं असेल तळाला ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक वेळी असा झुणका आपल्याला खालवर करून लक्ष देऊन तो आपल्याला करून घ्यायचा आहे आणि मग तो हळूहळू हळू तो व्यवस्थित सुटसुटीत होणार आहे. आता भरपूर त्याच्यामध्ये आपल्याला चिरलेली कोथमीर घालून घ्यायची आहे. कोथमीर घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता उघड्यावरतीच त्याला आपण खालवर करत पुन्हा तो व्यवस्थित झुणका शिजेपर्यंत, सुटसुटीत होईपर्यंत त्याला आपण लक्ष देऊन करून घ्यायचं आहे. हे बघा, असं सारखं करत राहायचं आहे. झुणका चांगला चविष्ट हवा असेल तर थोडीशी मेहनत घ्यावी लागते आणि तुम्ही बघू शकतील हळूहळू तो झुणका आपला छान सुटसुटीत व्हायला लागलेला आहे. हे बघा, झाला ना, छान सुटसुटीत व्हायला लागलाय. थोडा पण घट्ट असेल तिथे आपल्याला त्या चमच्याने फोडून आपल्याला तो मोकळा करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला छान सुटसुटीत झुणका तयार झालेला आहे. हे बघा, आपला छान झुणका झालेला आहे सुटसुटीत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हा झुणका तुम्ही नुसता सुद्धा खाऊ शकतात. हे बघा, किती सुटसुटीत झालाय. सुरुवातीला तुम्हाला वाटलं असेल की असा कसा सुट्टा होईल, खूप घट्ट दिसतोय, पण जसा जसा तो शिजत जातो आणि आपण त्याला सारखं चालवत राहिलं की तो व्यवस्थित सुटसुटीत होऊन जातो. आता झुणका म्हटलं तर त्याच्या जोडीला ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी ही पाहिजेच. तर मी इथे बनवलेली आहे ज्वारीची भाकरी आणि झुणका म्हटलं तर सोबत ठेचा पाहिजेच, ते कॉम्बिनेशनच आहे. म्हणजे इथे मी ज्वारीची भाकरी, झुणका आणि ठेचा आणि जोडीला कांदा असा छान खानदेशी बेत केलेला आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. आणि अशा छान छान खानदेशी रेसिपीजसाठी the mama's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.